ऐतिहासिक विजय. प्राध्यापक मनोहरजी धोंडे सर यांच्या दूरदृष्टीतून शिवा वीरशैव मोक्षधाम. वीरशैव लिंगायत समाज बांधवांनो, महात्मा बसवेश्वरांच्या क्रांतिकारी विचारातून प्रेरणा घेत शिवा वीरशैव मोक्षधाम योजनेच्या स्वरूपात शिवा संघटनेच्या प्रयत्नामुळे गाव गाव शिवा वीरशैव मोक्षधाम साठी शासनाकडून जागा मिळून इतिहास रचण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. ही योजना म्हणजे केवळ एक सुविधा नाही, तर समाजाच्या अस्मितेचा अभिमान आहे. गाव होणारी समाजाची गैरसोय थांबवण्याचा मार्ग आहे. महात्मा बसवेश्वर यांच्या शिकवणीला अनुसरून आदरणीय प्राध्यापक मनोहरजी धोंडे सर यांनी दूरदृष्टी ठेवून शासनाकडून शिवा वीरशैव मोक्षधाम योजना मंजूर करून घेतली. ही योजना संपूर्ण समाजाच्या अस्तित्वाचा अभिमानाचा वाढवणारी आहे. मोक्षधाम मंजुरीसाठी ऐतिहासिक लढा. शिवा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी शेकडो ठिकाणी पाठपुरावा करून शासन दरबारी यश मिळवले आहे. गावोगावी संघर्ष करून प्रशासनाकडे ठोस मागणी करत समाजाला मोक्षधाम मिळवून देण्याचे महत्त्वपूर्ण कार्य झाले आहे. तुमच्या गावातही मोक्षधामसाठी जागा असलीच पाहिजेत आणि शिवा संघटनेच्या प्रयत्नामुळे ती शासनाकडून अगदी मोफत मिळते. ग्रामपंचायत, तहसीलदार आणि जिल्हाधिकाऱ्यांकडे ठराव मंजूर करून घ्या. हा केवळ सरकारी प्रस्ताव नाही, हा आपल्या अस्तित्वाचा विजय आहे. शेकडो गावांमध्ये संघटित लढा देऊन शिवा संघटनेच्या पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी शिवा वीरशैव मोक्षधामच्या जागा मिळवल्या आहे. आता आपल्या गावचा नंबर आहे. आज निर्णय घेतला नाही तर उद्या पश्चाताप करण्याची वेळ येईल. आपणही आपल्या गावात एकत्र येऊन व आपल्या भागातील शिवा संघटनेच्या पदाधिकारी यांचे मार्गदर्शन घेऊन आजच प्रयत्न पाठपुरावा सुरू करा. शिवा वीरशैव मोक्षधाम आपल्या समाजाचा अभिमान ही घोषणा समाजातील प्रत्येक वीरशैव बांधवांपर्यंत पोहोचवा. गावागावातून, प्रत्येक कुटुंबातून शिवा संघटनेत सहभागी व्हा. जय शिवा. प्राध्यापक मनोहरजी धोंडे सरांचा विजय असो. वीरशैव लिंगायत धर्माचा विजय असो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिव.